नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, जे व्रत आहे त्या व्रताला असं खास महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी अनेक महिला अगदी मनोभावे या महालक्ष्मीचं व्रत करत असतात. अशी मान्यता आहे की जी ही महिला हे व्रत अगदी नियम आणि अटीनुसार करते त्या महिला महिलांवर जे माता लक्ष्मीची अखंड कृपा असते. असेच अनेक महिला अगदी मनोभावे हे व्रत करत असतात. मग यावर्षी चार गुरुवार आले आहे, या चौथ्या गुरुवारी आली आहे एकादशी. अनेकांना प्रश्न पडला आहे, यावर्षी एकादशी आहे मग उद्यापन कसं करावं, का करायचं की नाही, असं अनेकांना प्रश्न पडला आहे. अनेक महिलांनी तिसऱ्या गुरुवारीच जे व्रत आहे त्याचं उद्यापन केलेलं आहे, पण हे चुकीचं आहे मंडळी, कारण यावर्षी चार गुरुवार आले आहे, त्यामुळे आपल्याला चार गुरुवार अगदी यथासांग पूजा करायची आहे आणि चौथ्या गुरुवारी जरी एकादशी आली आहे तरी आपल्याला या दिवशी उद्यापन कसं करायचं, करायचं की नाही हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, माता लक्ष्मी जे जे दोन हजार चोवीस मध्ये जे बघा मंडळी, यावर्षी माता लक्ष्मीचे चार गुरुवार आले आहेत. तीन गुरुवार आपण अगदी विधिवत पूजन केलं, पण चौथ्या गुरुवारी आपल्याला प्रश्न पडला आहे की एकादशी आहे, मग एकादशीच्या दिवशी आपण लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा की नाही? एकादशी आहे त्या दिवशी मान्य आहे, पण ज्या महिलांना एकादशी आहे त्या महिला फक्त या दिवशी संध्याकाळी उपवास सोडू शकत नाही. पण ज्या महिलांना एकादशी नाही त्या महिला या दिवशी संध्याकाळी उपवास सोडू शकतात. हे मी तुम्हाला आधीच सांगते आणि असंच आहे, शास्त्रामध्ये देखील हेच आहे. आपल्याला एकादशी ज्या महिलेला आहे ती महिला या दिवशी फक्त रात्री भोजन करू शकत नाही. ती जेही फराळाचं करेल, साबुदाणा जेही खात असाल तुम्ही फराळाचं, शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ तुम्ही ते खाऊ शकतात. पण ज्या महिलांना एकादशी नाही त्या महिला या दिवशी संध्याकाळी उपवास सोडू शकतात. आता तुम्हाला सवाष्णींना बोलवायचं आहे, मग काय करायचं, तर ज्या सवाष्णींना तुम्ही जेवायला बोलवणार आहात यथाशक्ती त्या महिलांना जर एकादशी नसेल तर त्या महिला तुमच्याकडे भोजन करू शकतात. शक्य नसेल, महिला येत नसेल तर तुम्ही कुमारिकेला देखील बोलवू शकतात. मग आता पूजन कसं करायचं, सकाळी जसं आपण तीन गुरुवार जसं माता लक्ष्मीचं विधिवत पूजन केलं तसंच पूजन करायचं आहे. पण आपल्याला एक आवर्जून सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा करायची आहे. महिलांना बघा, तुम्हाला जर या तीन गुरुवारी ही सेवा करायला जमली नसेल, आता अनेक महिला कामानिमित्त बाहेर जातात, त्यांना शक्य नसतं, पण तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी लवकर उठून लवकर सकाळी स्नान करून तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला माता लक्ष्मी कशाचीही कमतरता पडू देणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. आता आपण चार गुरुवार केले आणि माता लक्ष्मी आपण जे आहे स्वच्छ वगैरे केले किंवा चार गुरुवार अगदी व्यवस्थित पूजा केली, त्याच्यानंतर आपण करत नाही, मग परत आपण म्हणतो की मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवारचं चांगलं व्रत केलं पण माता लक्ष्मी माझ्या घरात राहत नाही. का राहत नाही? काही चुका आहे तुम्ही त्या करतात. मग आपल्याला या चौथ्या गुरुवारी न चुकता एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा तुम्हाला जसंही शक्य असेल तितकं वेळा आपल्याला श्री सुक्ताचा माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. टाक असेल, मूर्ती असेल, कॉईन असेल, कशावरही चालेल, त्यावर तुम्हाला माता लक्ष्मीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने आणि त्यासोबत श्रीसूक्त लावून येत असेल म्हणा, नसेल येत तर श्रवण करा, पण श्रीसूक्ताचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. याने माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करणार आहे. ही सेवा अतिशय प्रभावी आहे, पण आपल्याला या चौथ्या गुरुवारी करायची आहे. त्यानंतर जसं तुम्ही गुरुवारचं जे पूजन आहे, जसं मांडलं आहे तीन गुरुवार, तसंच तुम्हाला अगदी विधिवत पूजन मांडायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी संध्याकाळी तुमच्या आजूबाजूला जे सवाष्णी असतील त्या सवाष्णीला तुम्ही घरी बोलवा. तुम्ही त्याची जे तांदूळ आहे, जी पोथीचं पुस्तक आहे, आपण जे पोथी पुस्तक जे वाचलंय म्हणजे पोथी जी आहे ती द्यायची आहे. पण ज्या महिला हे व्रत करतात त्याच महिला तुम्ही हे पोथी द्या, कारण त्या महिला ज्या व्रत करत नाही त्या महिला कुठेही ते पुस्तक फेकणार आहे. त्यामुळे ज्या महिला हे व्रत करत असतील त्याच महिला तुम्ही हे व्रताची जी पोथी आहे ती द्या. त्यानंतर त्यांची तांदळ आणि एखादं फळ देणं शक्य असेल ते द्या, किंवा सुहासिनीचे जे अलंकार असतात ते तुम्हाला देणं शक्य असेल तर द्या. बघा, मी सांगते म्हणून करू नका, तुमच्या अगदी श्रद्धेने मनोभावे तुमच्याकडून तुम्हाला होत असेल, झेपत असेल, तुमची ऐपत असेल तर तुम्ही देऊ शकतात. कारण या दिवशी आपण जेवढंही दान केलं, सुवासिनीच्या ज्या वस्तू आहेत त्या दान केल्या तर याचा निश्चित फळ आपल्याला भेटत असतं आणि माता लक्ष्मी आपल्यावर अखंड वरदहस्त ठेवत असते. आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं यासाठीच आपण हे व्रत करत असतो. घरात सुख शांती यावी, पतीची मुलाची प्रगती व्हावी यासाठी आपण हे व्रत करत असतो. त्यामुळे शक्य असेल तर सुवासिनीची ज्याही वस्तू त्या द्या, नाही तर तुमच्या मनात तुम्ही अगदी तांदळ आणि त्यामध्ये खारी खोबरं सुपारी रुपया टाकून केळी टाकून आणि पुस्तक देऊन तुम्ही ओटी भरू शकतात. आता त्यांना खायला काय द्यायचं, तुम्ही चहा करू शकता, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दूध त्यांना देऊ शकतात. त्या जर जेवण भोजनासाठी भोजन करत असाल, भोज म्हणजे अन्नदान करत असाल तरीही उत्तम. अशा प्रकारे आपल्याला उद्या विधिवत पूजन या गुरुवारी करायचं आहे. तुम्ही स्वतः सुद्धा अगदी सुंदर तयार व्हायचं आहे, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे. तुम्ही घरातल्या कुलस्त्री आहात, तुम्ही घरातल्या मुख्य आहात, त्यामुळे स्वतः चांगलं आवरून पद्धतशीर बांगड्या, एकच हातात बांगडी, कुठेतरी ड्रेसच घातला, केस विंचरले नाही, असं करू नका. घरातली जर कुलस्त्री अगदी प्रसन्न असेल, अगदी सुंदर असेल तर माता लक्ष्मी सुद्धा त्या घरामध्ये आगमन करत असते. त्यामुळे कुलस्त्रीने अगदी टिपटाप राहायचं आहे. या दिवशी सुंदर साडी घालायची, काळ्या आणि निळ्या कलरची साडी घालू नका. त्यानंतर अगदी विधिवत माता लक्ष्मीचं पूजन करा. जे उद्यापन आहे ते उद्यापन अगदी सगळ्या महिलांना घरी बोलवा. शक्य असेल तर त्या दिवशी तुम त्यांच्याकडून तुमचे पाय धुणं होत असेल तर धुवा, कारण काय सांगता कोणाच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी येऊन जाऊ शकते. शक्य असेल तर कन्या कुमारिका ज्या आहेत त्या कुमारिकांना तुम्ही बोलू शकता. जेवण अन्नदान होत असेल ते करा, नाही तर कुमारिकेचे सुद्धा तुम्ही विधिवत पूजन करून त्यांना नमस्कार करा. त्या रूपात सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात येऊ शकते. बघा, असं आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं हे उद्यापन करायचं आहे. आता आम्हाला सुतक आहे किंवा आम्ही बाहेर गावी आहोत किंवा आम्हाला वेळ नाही, अशा अनेक गोष्टी असतात. मग काय करायचं बघा मंडळी, आपण जर काही कामानिमित्त बाहेर गावी असो, आपल्याला सुतक असेल तर आजूबाजूची एखादी तुमची मैत्रीण असेल त्यांनी जरी हे तुमची पूजा उद्यापन काही महिलांना घरी बोलून ओटी भरली, पोथी दिली तर तुमचं उद्यापन होऊन जाणार आहात. तुम्ही बाहेर गावी असाल, घरी कोणीच नसेल, जर घरी जा जाऊ सासू त्यासोबत ननंद कोणी असेल त्यांनी जरी हे उद्यापन केलं तरीही चालतं. पण जर ते घरीच नसतील किंवा तुम्ही घरी नसणार किंवा तुमच्या आजूबाजूला कोणीच नसेल किंवा कोणी करण्यासारखं नसेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. पण याचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. चार गुरुवार तुम्ही यथासांग पूजा केली, पाचव्या गुरुवारी तुम्हाला यथासांग त्याचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर आता जे आपण जी पूजा मांडली आहे त्या पूजा मांडणीची जी मांडणी केली आहे मग त्या नारळाचं काय करायचं, जे तांदूळ आहे त्याचं काय करायचं, जी फळं ठेवली त्या फळांचं काय करायचं, जे श्रीयंत्रावर श्रीयंत्रावरचं कुंकू आहे त्या कुंकाचं काय करायचं. सर्वप्रथम आपल्याला आधी सर्व पूजा उचलून घ्यायची आहे, त्यावरची जी फुलं आहे ते निर्मल्यामध्ये टाकायची आहे. त्याआधी आपल्याला सकाळी शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर आपल्याला धूप आणि अग आपली जी घंटी आहे ती वाजवायची आहे आणि माता लक्ष्मीला ओवाळायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही गोड पदार्थ असेल, दूध, खडीसाखर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हातात अक्षता घ्यायचा आहे. हातात अक्षता घेतल्यानंतर जोही देवीचा मंत्र येतो तो मंत्र बोलायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते अशा म्हणून आपल्या अक्षता सगळ्याच्यावर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला जो कलश आहे तो डाव्या साईडला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्यावर त्या कलशावरचे सगळे फुलं काढून साईडला टाकायचे आहे. त्यानंतर एक एक जे साहित्य आपण ठेवलं आहे ते काढायचं आहे. फळं तुम्ही एक घरात सगळे खाऊ शकतात. ज्यानंतर ते तांदूळ आहे तर तांदूळ तुम्ही नॉनव्हेज करत असाल तर नॉनव्हेजमध्ये तांदूळ वापरू नका, काहीतरी गोड पदार्थ याचा करून खा. मसाल्याच्या भाजीत किंवा तिखटामध्ये तांदूळाचा वापर करू नका. त्यानंतर नारळ, आता साक्षात आपण कलश चार दिवस चार गुरुवार स्थापन केला आहे. कलश हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणजे नारळ जे आहे ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण त्याला फोडून खाऊ शकतो का? हे कितपत योग्य आहे बघा मंडळी. यासाठी जे नारळ आहे ते तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये सुरक्षित वर्षभर ठेवता येत असेल तर ठेवा, शक्य नसेल तर तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्या, याला फोडून खाऊ नका. त्यानंतर जे निर्मल्य आहे ते आपल्याला व्यवस्थित पाण्यात टाकायचं आहे. जी आपण खालची जागा होती तिथला चौरंग काढायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तिथं आपण कलश मांडला होता, चार गुरुवार पूजा मांडली, तिथं नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला पुनश्च आगमन पुनश्च आगमन पुनश्च आगमन असं तीनदा म्हणून परत विधिवत नमस्कार करायचा आहे. असं केल्याने तुम्ही जे उद्यापन केलं आहे किंवा तुम्ही जे चार गुरुवार केले आहे यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. जी ही सेवा केली ती अगदी मनोभावे करा. जेही भक्त अगदी मनोभावे जी ही सेवा करतो ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. तुम्ही जर माता लक्ष्मीला सोन्याची बांगडी आणली किंवा सोन्याची एखादी वस्तू आणली, ती अर्पण केली आणि पूजा उगाच देखावा म्हणून केलं असं चालेल का? नाही. कोणतीही सेवा अगदी मनोभावे करा, त्याचा निश्चित फरक पडत असतो. आणि माता लक्ष्मी खरंच सांगते, जेही अगदी महिला अगदी मनोभावे जे व्रत करतात त्या महिलांवर माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त असतो. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यावी यासाठीच अनेक महिला धडपड करत असते. त्यामुळं हे व्रताचं जे उद्यापन आहे ते अगदी मनोभावे करा, अगदी शांततेत व्यवस्थित करा. मी ज्या ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे करा किंवा तुमच्याकडे जी परंपरा असेल त्या परंपरेने करा. नैवेद्य आरती व्यवस्थित करा.
माता लक्ष्मीला काही चुकलं असेल तर हात जोडून विनवणी करा, माता लक्ष्मी माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर आणि माझ्या घरामध्ये तू अखंड वास कर. बघा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. अगदी साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.